सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
भीमा नदी प्रदूषण रोखण्यासाठी नदीलगतच्या गावांमध्ये वर्क फॉर इक्वॅलिटी व पर्यावरण मित्र या सामाजिक संस्थांच्या पुढाकारातून पथनाट्य सादर करण्यात येत आहे. राजगुरुनगर तालुक्यातील विविध माध्यमिक आणि महाविद्यालयात शिकत असलेल्या युवतींना एकत्रित करून नदी प्रदूषण विषयक पथनाट्य सादर जनजागृती केली जाते. तालुक्यातील खरपुडी, मांजरेवाडी, रेटवडी, निमगाव, पाईट, कुरकुंडी, शिरोली, चांदूस येथील विद्यालयात हे पथनाट्य सादर करण्यात येणार आहे. नदी नाल्यात जनावरे धुणे, घातक रसायन पाण्यात सोडणं, कारखान्यांचं पाणी टाकणं, कचरा टाकणे, सांडपाणी सोडणे, निर्माल्य टाकणे अशी कारणं दाखवत नदीचं प्रदूषण कसं कमी करता येईल अशी मांडणी या पथनाट्यातून दाखवली जाते. वर्क फॉर इक्वॅलिटी या संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा श्रीमती प्रभा विलास तेरे, देसोमचे मंगेश निकम, अनिता चौधरी, अश्विनी घोडेकर, रंजना गावडे, अर्चना तळेकर, अमोल वाघमारे यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलंय. चाकण पालिकेचं खराबवाडी, विरदवाडी आदींचा कचरा वाघजाई नगर जवळील दगडखानी टाकण्यात येतो आहे. प्लास्टिक सारखा कचरा नष्ट होत नसल्यानं तो पेटवून दिला जातोय. पेटवलेल्या कचऱ्याच्या धुरानं लगतच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. कचरा डेपो दुसरीकडे हलवण्याची गेली अनेक वर्षांपासून मागणी केली जाते.
चाकण नगर परिषदचा कचरा हा या डेपोमध्ये येत असताना ही कायम पेटवला जातो. वेळोवेळी प्रशासनाला लेखी स्वरूपात लेटर दिले, सा सांगितलं, पण ते का त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. बिरदवडी ग्रामस्थांना किंवा चाकण ग्रामस्थांना पण खूप मोठ्या प्रमाणात त्रास आहे. आमच्या इथील लोकांना सर्वांना श्वसनाचे वगैरे त्रास आहे. लहान मुलं आजारी आहेत, हे मच्छरांचा त्रास, या डुकरांचा त्रास खूप मोठ्या प्रमाणात होतो. चाकण प्रशासन याच्याकडे कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही किंवा कुठलेही अधिकारी याच्याकडे लक्ष देत नाही. कलेक्टर ऑफिसला सुद्धा आपण पाठपुरावा केला होता, त्या तरीसुद्धा आत्तापर्यंत काहीच झालेलं नाही आहे. त्या कचऱ्याच्या माध्यमातून खूप त्रास होतो लोकांना. बिरदवडी ग्रामस्थांनी वेळोवेळी आंदोलनही केले, वाघजाईनगरवाल्यांनी पण केलं, पण याच्यावर कुठल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही आहे. एकच कारण दिलं जातं की बाबा ह्या जागेचा प्रश्न, जागा मिळत नाही आणि जागा मिळत नाही किंवा त कोर्टाने स्वतः तत्वता मान्यता दिलेली असताना ह्या ठिकाणी तुम्ही आता पाहिलं असेल व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण अस्ताव्यस्त कचरा टा टाकला जातो. आता हा ट्रॅक्टरसुद्धा आलाय बघा, तो उघड्या पद्धतीनेच येतो, म्हणजे इथं कचरा येताना सुद्धा रोडवर अख्खा सांडत येतो. हे प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांना साक्षात्कार झालेल्या भामचंद्र डोंगर तालुका खेड भूमीमध्ये पंचक्रोशीतील भाविक जनांच्या प्रेरणेनं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. अखंड हरिनाम सप्ताह कालावधीत धार्मिक कार्यक्रमांसह संत तुकाराम महाराज गाथा पारायण, अखंड वीणानाद, पहाटे काकड आरती, हरिपाठ, कीर्तन आणि त्यानंतर हरिजागर असे धार्मिक कार्यक्रम होणार आहे. वीणापूजन हरिभक्त परायण विश्वनाथ महाराज, शंकर महाराज मराठे, हरिभक्त परायण भामचंद्र निवासी आणि आळंदी पंढरपूरचे वारकरी नामदेव बाबा यांच्या हस्ते होणार आहे. सप्ताहामध्ये हरिभक्त परायण सागर महाराज शिर्के शिरगाव, हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील आळंदी, हरिभक्त परायण संजय नाना धोंडगे नाशिक, हरिभक्त परायण अक्षय महाराज गुजर वृंदावन, हरिभक्त परायण माऊली महाराज पठाडे कर्जत, हरिभक्त परायण माऊली महाराज कदम छोटे महाराज आळंदी, हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा, तर काल्याचं कीर्तन हरिभक्त परायण संदीपान महाराज शिंदे बीड यांचं कीर्तन होणार आहे.